म्हटले की वाघ्या कुत्र्याची अ, समाधी काढून घ्या.
ते राज्यामध्ये हे सुरू आहे ना, एक ते आंतरवालीचं पागल म्हणतं औरंगजेबाची कबर काढून टाका, आता दुसरे हे पागल झालेत काही लोक, म्हणजे कोणी कोणाचं हे काढा ते काढा. अरे राज्याला अशांत करू नका, जोडण्याचं काम करा. छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य जोडण्याचं काम केलं आणि जर छत्रपती शिवरायांचे शाहू महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात हे जर राज्य तोडण्याचं काम करत असतील तर यांना कसा म्हणजे यांचा अभ्यास कमी आहे. कुठेतरी वाघ्या कुत्र्याचं आणि छत्रपती शिवरायांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. ज्या वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःला देहत्याग केला, अशा कुत्र्याच्या बाबतीत तुम्हाला असं कसं सुचू शकतं त्याची समाधी तोडण्या वाचून? आता ती समाधी तोडण्याची काय गरज आहे का? समाधी तोडली म्हणजे काय कोणाला समाधान मिळणार आहे? म्हणजे विनाकारण कुठेतरी राज्यामध्ये वाद निर्माण करायचे. मला तर वाटतं संभाजी भोसलेत ना हे निव्वळ म्हणजे कुठेतरी आपण त्याला राजे म्हणणं तर मी राजे म्हणत नाही, राज्यातल्या कोणी त्याला राजे म्हणलं नाही पाहिजे. राजे असणाऱ्या माणसाचं असं डोकं चालूच शकत नाही, कारण की तुम्ही कुठेतरी वाद वाढवण्याचे जर राज्यात काम करत असाल तर तुम्हाला राजे कसे म्हणायचं? आज त्या आंतरवालीचं ते पागल म्हटलं कुठं औरंगजेबाची कबर काढायची, त्या कबर काढण्यावर मी काय बोलतो, राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, राज्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत, त्या अडचणी सोडवण्याऐवजी तुम्ही जर याची कबर काढा त्याची समाधी काढा याच्यामध्ये जर राज्य झुरवत ठेवत असेल तर तुमच्यासारखे बिनडोक लोक कोणी नाहीत हे मला वाटतं.